यानंतरची बातमी आमदार रोहित पवारांसंदर्भामधली. महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणी आता आमदार रोहित पवारांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण रोहित पवारांविरोधात आता ईडी कडून पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. कन्नड साखर कारखान्याच्या लिला-, लिलाव प्रक्रियेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. ईडीनं शिखर बँक घोटाळा प्रकरणामध्ये रोहित पवारांना आरोपी बनवत पुरवणी आरोपपत्र दाखल केलं होतं. रोहित पवार यांनी आता बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा केल्याचा आरोप करण्यात येतोय. याआधी सुद्धा रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोची पन्नास कोटींची मालमत्ता सुद्धा ईडी कडून जप्त करण्यात आली होती. दरम्यान ईडीच्या कारवाईवरती आता आमदार रोहित पवार यांनी एक ट्विट केलाय. पाहूयात ट्विटमधून आधी, अ, रोहित पवार काय म्हणतात. कुणाचं आणि काय ऐकलं नाही म्हणून माझ्या विरोधात ईडीनं कारवाई केली असं रोहित पवार आपल्या ट्विटमधून म्हणतायत. याबाबत अधिक सांगण्याची गरज नाहीये, ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी आहेत. त्यांनी केवळ आलेल्या आदेशाचं पालन केलं आणि आता आरोपपत्र सुद्धा दाखल केलंय. म्हणजेच आता तपास पूर्ण झाला असून निर्णयाचा चेंडू आता न्यायव्यवस्थेच्या कोर्टात आहे, कारण न्यायदेवतेवर माझा पूर्णपणे विश्वास असून यामध्ये आता दूध का दूध और पाणी का पाणी होईलच. विचारांसाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी सुद्धा माझी तयारी आहे. महाराष्ट्रानं लाचारीला आणि फितुरीला कधीच थारा दिला नाहीये आणि संघर्षालाच डोक्यावर घेतलाय. हा इतिहास आहे, सत्यमेव जयते, जय संविधान असं आपल्या एक्सपोस्टमधून रोहित पवार म्हणतात.